ऍडमिशन आहे आणि लातूर आम्ही लातूरला असते नीटची क्लास करण्यासाठी.
ऍडमिशन इथं आहे, घर लातूरला आहे.
बाहेर नाही करते
हा.
म्हणजे आमच्याकडे बरेच अं, लात
त्या अकॅडमीमध्ये असते ते.
हा, विद्याराधनमध्ये.
आणि धाकटा भाऊ कितवीला आहे?
तो सातवीला आहे.
तो कुठल्या शाळेत आहे?
परिमलमध्ये, लातूरला.
तिथंच. मग आई तुम्ही तिकडे राहते?
हा, म्हणजे मग अकरावी बारावीसाठी आम्ही लातूरला गेलो.
मी तिथं राहायची, तो यायचा असं कधीतरी, आई वडिलांना नव्हता सोडत.
तुम्ही तुम्ही तुम्हाला कुठं दिलं?
मला आथर्डी मध्ये दिले, कळंब तालुक्यामध्ये आथर्डी गाव आणि धाराशिव कळंब.
उसू धाराशिव कळंब.
आणि मी पुण्याला असते, मुलांना नाही का कोंढव्यामध्ये असते.
मग तुमचे मिस्टर काय करतात?
अं, शेती.
अच्छा, मग मुलांना तिकडे शिकव.
हा, येऊन जाऊन मग ते आपलं गडी वगैरे असतं नाही का. बघा दादा, आता नाही का
सरपंचांना काही शेती
आहे त्यांना वीस बावीस एकर आहे.
तो
म्हणजे
नाही, दोघांमध्ये दोघांमध्ये हा, म्हणजे आई
सामाजिक काम खूप करतो.
त्यात काही बारमाही बारमाही पीक असतं,
वडील सगळं नाही कुठलं असं म्हणजे पाणी नाही, पाण्याचं
जिरायत ऊस वगैरे तसलं काही
नाही,
नाही, तसं.
घर नाही पण स्वतःच त्यांनी पंधरा वर्ष नाही का.
नाही. हे घर कुणाचं आहे?
हे मामाचं घर आहे. सगळं
किरण देशमुख
माम ह्यांच्या
समाजकार्य जास्त.
म्हणून
भावाचं.
हा हा, माझ्या मोठ्या मामाचं.
त्यांच्या भावाचा
मग आई कुठं असतं?
मग इथंच असते ना, सगळं पडलंय. मग ह्याने कधी
मग आई आणि सरपंच इथं राहायचे.
हो, सरपंच, आई वडील सरपंच, माझा धाकटा लहाना भाऊ तो गेला की हा यायचा.
आणि
हा
मग तो भाऊ काय करतो आता जो आहे तो?
तो काय असंच ह्याच्याच पाठीमाग समाज का.
तो यांच्या सोबत काम करतो, यांच्यासोबत.
त्यांचं लग्न झालंय?
हो, लग्न ठीक आहे.
नाही नाही.
विद्या ही मुलगी, हा
दोघांचे लग्न झाले.
अच्छा,
एक छोटा मुलगा आहे.
ते व्यवसाय, त्यांचा व्यवसाय काय?
काय नाही, हे शेती जेसीबी एक आपली छोट हे गावाकडे जास्त
शेती, सामाजिक. तो सामाजिक काम करायचा. आत्ता सरपंच होता, याच्या आधी ही सरपंच होता.
तुमचं माहेर कुठलं?
मसाजो.
याच गावात
इथलीच आहे.
पण सगळं तोच होता ना दादा, त्याच्याशिवाय तर हा करता सवरता जो काय तो म्हणेल तोच हा करायचा.
करता सवरता तो सुद्धा.
खूपच म्हणजे कसं आमच्याकडं.
हे खूप वेदनादायी झालेलं आहे. काल आम्ही बरोबर मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी, सरकारने निर्णय घेतलेला आहे की ह्याची न्यायालयाच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची. आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो, कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी आय जी लेवलचे त्यांच्या मार्फत पण चौकशी करतोय आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत की ह्याच्यात कुणाचं काही इंटरफेअर त्या ठिकाणी होऊ नये म्हणून. हे अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारीच घटना आहे. तुम्ही म्हणजे आता गेलेली व्यक्ती येऊ शकत नाही, परंतु पूर्णपणे तुमच्यावर जो आघात झालेला आहे त्याच्यातनं जे कोणी ज्यांचे कुणाचे लांगे बांधले असतील, ज्याचा कुणाचा मास्टर माइंड असेल, ते कुणालाही आम्ही सोडणार नाही. मी तुम्हाला मी अतिशय ताई, मी तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की तुमचा माझा स्वभाव, आम्ही अजिबात कुणाला.
दादा एवढीच कळकळीने विनंती आहे, ऐका.